राम राम मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. कसं आहे कसं आहे मागं बघितलं का तुम्ही? याला म्हणतात शिवशक्ती. शिव म्हणजे पुरुष आणि शक्ती म्हणजे त्याची बायको. शक्तीचं रूप आहे बघा पाठीमागं. काय झालं आहे, थोडं राजकारणाने ते पिंपरी चिंचवड भागात मरणाचा कारखाना टाकला आणि त्याच्यात दूषित पाणी काळं याच्यात एवढाच प्रॉब्लेम फक्त सध्याच्या कलियुगात. शक्तीला सुद्धा येडलं हो लोकांनी, राजकारण्यांनी. आणि ती नागदरी वनस्पती आहे ना, जलपर्णी, लय वाट लागली, लय डास. नाही तर आमचा बाग एकच नंबर. पण का मशानभूमी आहे, इतकी सुशोभित, इतकी झाडं, इतकी मस्त आहे की असं वाटतं इथं मरावं काय आता असंही. पण जाऊ द्या म्हणू द्या, तुम्हाला ते आतलं कळायचं नाही. आपण सरळ स्टोरीकडे येऊ. स्टोरी बी एक एक अशी स्टोरी, जरा स्टोरीला अशी धार असली ना, धार मला सांगायला थोडा मूड येतो तुम्हाला खरं सांगतो. आता ह्या स्टोरीला धार आहे थोडी, आणि याच्यातून तुम्ही शिका बरं का, तुम्ही हुकू नका, फक्त शिका. गुजरात, आता गुजरात म्हणलं सुद्धा लोक गडबडायला लागले बाबा. गुजरात ह्या जोडीचं नाही पहिली गोष्ट. गुजरात कोणाचं आहे? सोमनाथाचं आहे. चार धामातला एक धाम गुजरातचं आहे, ध्यानात ठेवा. आणि माणसंसुद्धा गुजरातची वाईट नाही, चांगली आहेत, अत्यंत हुशार आहेत. जे आर्मीत कमी असतात, शेअर मार्केटमध्ये जास्त असतात. थोडं स्टडी करा गुजरातविषयी. तिथं मांस मच्छी तसलं काही चलत नाही, ध्यानात ठेवा. आणि श्रीकृष्णाची नगरी द्वारका गुजरातमध्येच. त्या गुजरातमध्ये <coughs> गांधीनगर आहे. गांधीनगरमध्ये रतन ठाकूर. हा, आता ह्या पोराची हिस्ट्री लय खतरनाक आहे. खतरनाक म्हणजे चांगली आहे, ध्यानात ठेवा, वाईट नाही. तो रतन ठाकूर जेमतेम परिस्थिती, आईचं वडिलाचं कष्ट पाहिलेला मुलगा. तुमच्या तुम्ही बी काही जण लगेच लोकपती कोट्याधीश बनलेले नाही, ध्यानात ठेवा. त्यांची बऱ्याच जणांचे वडील किंवा आजोबा जुन्या काळात अतिशय दोन टायमा जेवणाला माग होते. अशा प्रकारे परिस्थितीतून तीच माणसं मोठी होत्यात. असे हे तर हा रतन ठाकूर बारावीपर्यंत शाळा झाली, पण बिझनेस माइंड गुजराती ओरिजिनल. तो म्हणला माझा नाही भाऊ ह्याच्यात, हे चाललं ह्याच्यात अजिबात माझ्या नाही, काहीतरी लाईफमध्ये एक्स्ट्रा पाहिजे, लाईफमध्ये काहीतरी वेगळं पाहिजे आणि लाईफमध्ये पैसा कला पाहिजे. हा, डोकं नाही ना चलत, व्यवसाय व्यवसाय त्यांनी असा निवडला की तो व्यवसाय करत असताना त्या माणसाला अटॅक येत नाही, दुखणं होत नाही, नियमित व्यायाम होतो. व्यवसाय आहे बांधकाम व्यावसायिक. हा, ते म्हणतात काय ती किरकोळ हातात हँडग्लोव्ह घालायचे राबराचे, थापी घ्यायची हातात, इटं विटं असायची, प्लॅस्टर करायचं, ही त्याच्यातच पैसा जास्त आहे. हात काळं, फिटर लोक बघा, हात काळं पैसा जास्त. हा पैसा त्यांनी त्या बांधकाम व्यवसाय ह्याच्यात आता कंस्ट्रक्शन काय कुणाला नेहमीच चालणारी प्रक्रिया आहे ती. मर्राचं काम पंधराशे रुपये ब्रास आहे आमच्याकडं, तर प्लॅस्टर पंधराशे, बांधकाम पंधराशे. हा, दोन ब दोन ब्रास जर केलं काम तीन हजार रुपये सुटतात. खर्च अजिबात नाही, अजिबात खर्च नाही, अंग मेहनत, फक्त अंग मेहनत. हा, आता हा जे बांधकामाचा व्यवसाय आहे त्याला चांगली प्रगती व्हायला लागली, घर स्वतःचं झालं त्याचं.
लग्न केलं, एक मुलगा होता, सुखी जगायचं ना बाबांनी. आता बांधकाम व्यावसायिक बघा जेवढे बी आहेत ना, दोन हजार जर सुटले तरी पन्नास साठ हजार रुपये महिना. हा, ते एक रुप एक किलोचा एक लिटरचा गोडतेलाचा पुडा आणत नाहीत किरणात, डबाच आणतात पंधरा लिटरचा. हा का साठ हजार रुपये. जसं आपलं हातरून तसं पायबा सारलं ना की परपंच कसा ओके होतोय. हा जो रतन ठाकूर आहे, ह्या रतन ठाकूरचा व्यवसायात वाढ व्हायला लागली. दोन दोन तीन तीन कामं, मग इकडं दोन दिवस जायचं, तिकडं दोन दिवस गप गॅप द्यायचा, दुसऱ्या कामावर दोन दिवस, तिसऱ्या कामावर दोन दिवस. लय याव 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 करायला लागली लोक की माझं कर माझं कर, आम्ही काय पैसे देत नाही काही. ह्याला डोक्याला हँगवायला याला पैसा आहे पण किरकिर लय बा. म्हणलं आपण काय करू, एक बिगारी घेऊ आणि प्रत्येकाकडे दोन दोन तीन तीन बिगारी टाकू. आता बिगारी हा प्रकार असा आहे की हाताखाली माल कालवणारे, मसाला कालवणारे, मसाला म्हणजे डस्ट किंवा वाळू असेल त्याच्यामध्ये सिमेंट टाकलं की झाला मसाला, आणि ते बांधकामात मध्ये टाकायचं, त्याच्या विट रचायची, परत मसाला टाकायचा, विट रचायची, अशी सिस्टीम असते. तुम्हाला आतलं कळायचं नाही. गड्याचा रोज सातशे रुपये, सहाशे रुपये, बाईचा रोज साडेतीनशे रुपये, चारशे रुपये. मला तीनशे रुपये एक्स्ट्रा त्यात बाया म्हणलं गाड्यांची बरोबरीने काम करतात. तर ती बिझनेस माइंड आहे, सोपं नाही. तीनशे एका बायका वाचले, चार बाया असले तर बाराशे वाचले ना. हा पैसा वाचवणे म्हणजे पैसा कमावण्यासारखं आहे. चलून द्या. ह्यांनी महिला काही बारायला सुरुवात केली किंवा काही ज्याला काम गरज आहे येऊन द्या बा, हाय माझ्याकडं काम असतं तसं. अशा प्रकारचा हा रतन ठाकूर महिलांच्या शोधात होता की आपल्याला बिगारी पाहिजे, हाताखाली माल देणारी बाई पाहिजे, कालावणारी बाई पा बाई पाहिजे, असं विचारत होता. आता बरोबर त्याच इलाक्यामध्ये त्याच त्याच्याच बावखीतली एक महिला आहे आणि तिचं नाव आहे कल्पना ठाकूर. कल्पना ठाकूरची परिस्थिती अशी, घरी शिवण क्लास करायची, जेमतेम नवरा होता, नवरा अपघातात वारला, तिच्या नवरा कमवत होता पैसे, त्याच्यावर अख्खा लोड आला. गरीब कुटुंबातल्या, ते काय असं दहावीस तोळं साठवून ठेवलेलं नव्हतं, तेव्हा मोडून मोडून खा म्हणा, तसं नाही. पण एक अकरा वर्षाचा आणि एक दहा वर्षाचा, नऊ वर्षाचा, अशी दोन मुलं तिच्या पात्रात. आता ती वय असं आहे की पंधरा सोळा वर्षाचा पोरगा कुठल्या तरी दुकानावर कामाला ठेव ठेवता येईन, चार पैसे कमवीन. मुलं नेमकी सहावी सातवी आठवीला. ती म्हणले आता ही अवघड आहे, ह्या मुलांचं पोट भरायचे आणि नातेवाईक आणि पाहुणे रावळे कुणी कुणाचे नाही. हां, नातेवाईक तुमचे चांगलं करतील अशी अपेक्षा अजिबात धरणार दररोज नका तुम्ही. हां, नातेवाईकांना जर शक्य झालं तर तुमचं होता होईल एवढं वाटलो करत्यान, अशी परिस्थिती. ते नातेवाईकांचं आपलं काही जुळलं नाही, तुमचं जुळत असलं ना रामकृष्ण हरी जाऊन द्या गाडी, काय आम्हाला घेणं देणं नाही. इथं परिस्थिती झाली की ही जी कल्पना ठाकूर आहे गेली बा.
आता काय म्हणतात ना, वक्तीला नाही ना नवरा, अशा प्रकार झाला. तिला म्हणले रोजंदारी किती? आता ही एक मॅटर इथं महत्त्वाचं आहे. ही कल्पना ठाकूर आहे ना, दिसायला मात्र एकदम छमाटीच, छमाटी म्हणजे धिंगाणाच नुसता. आणि कसं असतं आता आपलं ही गड्याचं काय नसतं, पण गड्याचं कसं असतं, एक दोन नजर असतात तुमच्या माथ्यावर सांगतो, एक बाहेरची बाह्य नजर, एक अंत आतली नजर. मन मनाशी बोलतं ती आतली नजर, आणि डोळं बिहेवियर म्हणजे तो समाजाशी कसं वागतो ती बाहेरची नजर. या ना ताई बी म्हणत नाही चुकून, ताई म्हणलं फसतंय तुम्हाला माहिती. या हा कामाची गरज होती, मलाच कामाची गरज होती. त्याचं अंतर्मन सांगत होतं, ह्याला काय सामान आहे बाबा खतरनाक. आता बघा याला बायको आहे, एक मुलगा आहे, पण बघा हे असं असतं, काय सामान आहे म्हणला, काय देवानी भरभरून खास वेळ एक्स्ट्रा टाईम ओव्हर टाईम करून देवानी बनवली का काय बा हिला. खुश झाला गडी आतल्या आत, पण मला नाही नाही जाऊन द्यायचं नाही, पाखरू कसं जाळ्यात गुंतलं पाहिजे. अंतर्मन सांगतंय त्याचं, बाह्यमन सांगतंय. सध्या ते एवढी गरज नाही बरं का, पण कसं आहे तुमची परिस्थिती कळली. मी आलतो बरं का माहितीला, पण हा वाईट झालो काय. आणि तुमच्यासारख्याला मदत करणं हे मी माझं काम समजतो. बाकीच्यांना मी साडेतीनशे रुपये रोज देतो, तुम्ही चौकशी करा, लबाड बोलणार नाही, पण पन्नास वाढून देतो तुम्हाला. तुम्ही अजिबात. आणि कसं आहे, मुलांची शिक्षणाची फी आहे, कुठं लाईट बिल आहे, गॅस संपला, मध्ये आधी पैसे मागितलं तरी देतो. आता ही काळ कसा जग कसं आहे बघा, की आपल्याला लागणाऱ्या गरजा हा माणूस बागवतोय, होतच ना पॉझिटिव्ह निगेटिव्ह दोन करंट, ती आर्थिंग शोधत, करंट आणि मी आर्थिंग शोधत असू ध्यानात ठेवा. जे वायरमॅन आहेत, जे इलेक्ट्रिकचं काम करणार आहेत, त्यांना हा विषय माहिती, त्यांना तुम्हाला माहीत नाही तेवढी त्यांना माहीत करंट असते, करंटची असते. करंट म्हणजे काय, दोनशे वीस व्होल्ट असो बारा व्होल्ट, करंट हा नेहमी असा नागावानी वळवळ करत असतो कायम, आणि करंट हा नेहमी आर्थिंग शोधत असतो, कधी ध्यानात ठेवा. त्यामुळे तेवढे ब्लास्ट बार अमकं तमकं बार होत्यात, वायरीचं काय होतं, बस्ट होती, करंटचं कारण गादाळी. हा झाला करंट, ती झाली आर्थिंग. म्हणले येते बा उद्यापासून, म्हणले ये आता, काय अडचण नाही, काय खर्चायला पाहिजेत का, सोडायला येऊ का, नको नको म्हणली मी येते, माझी मोटरसायकल मोकळीच आहे, आपण मोटरसायकलवर जात जाऊ, तुम्ही त्यात नाक्यावर थांबत जा. कामाच्या ठिकाणी जिथं जायचे तिथं दोन चार किलोमीटर असून पाच किलोमीटर हातीच्या घराच्या पुढं जायचा, किती लगेच गाडी बा फावडं हात्यार काय जवळ असते की चालले कामावर बांधकाम. दुपारपर्यंत हिचा फार कांबार निघाला भाऊ. आता कसं होतं, शिलाई करणे हा वेगळा बाग आहे, ह्याच्याखाली तिला शिलाई सवय होती. वीस आणि पंचवीस किलो गाम्याला उचलायचं म्हणल्यावर तिथं तर गाम गाम यायला लागला बा त्याला. ह्यानी बरोबर लय बेकार जात आहे वासनांद लोकांची. त्या वासनांद जो आहे रतन ठाकूर ते मिगडे, रतन आहे नाव, तोड रास लय बेकार. म्हणजे ही कशी आहे रास चांगली वाईट सगळी, रावण बी तुळे रा राम बी तुळे, त्यांना ठेवा, मला त्या आतले उतरायला लावू नका. म्हणला कल्पनाबाई जंपर शिवायचं काम आहे तुमचं, आणि आता ही तुमच्या काय नशिबाला आलं बा, मला तर लय वाईट वाटतं बा, माझ्यासारखं मला दुःख होतं लय मला. ते म्हणले मला काय कामावर काढू नका, मला खरंच पैशाची गरज आहे, अजिबात नाही मला. माझा शब्द आहे ना, हा माझा शब्द म्हणजे काय राजकारणाचा शब्द नाही, माझा शब्द म्हणजे माझा शब्द आहे. मी अजिबात एकदा जी वस्तू मनात भरली ती सोडत नाही मला. म्हणली मनात भरली म्हणजे ते तुम्हाला नाही कळायचं मला, ते आतली गोष्ट आहे. तुम्ही काय करा, हे फक्त सिमेंट फोडून देतो पिशवी मी, तुम्ही फक्त कालवायचं काम करा आणि त्याच्यात पाणी पाणी वतायचं, पाणी वतल्यानंतर ते मिक्स करायचं, लय त्रास नाही. आणि व्हायचं काम दुसऱ्या बायांना देतो, तुम्हाला थोडा सवय लागूस तोवर. भया कल्पना म्हणली माणूस किती चांगला आहे, साक्षात पांडुरंगानेच माझ्याला मा माझ्यासाठी उतरवला आहे, पन्नास रुपये वाढवून शिवाय हलकं काम देतोय. पण तिला माहीत नाही ह्याच्या डोक्यात हे कव्हा एकदा लुगडं फेडतोय. हा ही अशी दुनिया आहे ती, ते सावध राहा तुम्ही. ती आता ह्यानी इथं पुढं काय होतं बघा, हळूहळू संध्याकाळी समजा साडेपाच सुट्टी झाली, जेवणाचा डब्याला बायकोनी काय असेल ते ह्याच्या घरून बांधून द्यायची, काय असेल ती ही घरनं डबा आणायची. म्हणला का डबा आणू नका, डबा आणू नका, का तिचं अन्न वाचवायसाठी मी आणतो डबा. एक्स्ट्रा पार्सल यायला. आता ती एखादी क्षेपणास्त्र कशी असतात, क्षेपणास्त्र म्हणजे कळतं तुम्हाला काय, ती भारताकडून पाकिस्तानकडे गेले की तिकडे निघाणा करून टाकतात ती, हा युद्ध करताना. तसली क्षेपणास्त्रासारखी नावं आहेत त्या त्यांच्या पदार्थांची, ढोकळा, फाफडा, खाकरा, ती खतरनाक नावं आहेत ती तसली, ती व्हेज पदार्थ आहेत बुवा. तसलं ते आणायचं पार्सल. मग काय पाची बोटं तुपात बाईची, सहा वाजल्या सगळं काम करा, तुम्ही जा बरं आम्ही येतो मागून. कल्पनाबाईंनी कल्पनावर गाडी बसवलं मागून की गांधीनगरच्या शहरातून जाताना आज थोडं हेच झालं का, तुम्हाला खर्चायला पाहिजे पाहिजेत का, हजार दोन हजार तिला द्यायचं, असू द्या हो असू द्या, मी आहे ना, तुम्हाला काय करायची. हां तुम्ही द्या ना ठेवा, तुम्ही माझ्या बावखीतले आहेत, नवरा गेला तर जाऊन द्या, धीर आहे ना, लक्षात आलं का? हां धीर धरा असा विषय असतो तो. ही इतकं वाचणार खतर होतं रतन, आणि त्याच्या डोक्यात जे टार्गेट झालं. आणि काय होतं, माणूस एकदम मानसिकदृष्ट्या त्या एखाद्या स्त्रीत गुंतला ना तर तिला पाठी आणतानी, तिला लचकत लचकत चालतानी हे तो पाहायचा. आणि माणसाचं माइंड असं आहे की तिथं तो बोलून दाखवत नाही, हां त्याने पाहिलं तो खाली बघणार, पण डोक्यात पोरा खाटका कवा एकदा बेडवर जातोय, हां तुम्हाला मग कळायच नाही आतलं. आता ह्या घटनेमध्ये ती घरी जाताना थांबणार, चहाच घेऊ, नाश्ताच करू, आज जेवणच करून जाऊ, खर्च करायला लागला. आणि मग म्हणला हो का तुम्हाला आधाराची गरज आहे, मला आधार आहे, पण मी तुमच्या संग कधी वाईट नजरेने पाहिलं का, मला तुम्ही सांगा बरं डायरेक्ट बरं का. आता स्त्रीची जात लाजती बुसती सगळे त्याला माहीत होतं, पण कसं आहे लय वाईट माझी, अहो बायकोनी नको नको केले. माझी बायको अक्षरशः मला गचांडती. माझी बायको जर रुसली तर बारीक पोरगं कसं रुसतं तशी ती ओठाची हालचाल तिच्या आणि तसं ती चिमटच घेणार. मग पा काय सांगायचे मला, मी लहान लेकरासारखी तिला सांभाळली, पण बायको काय माझा ऐकाना आणि आमचं अजिबात प्रेम नाही. फक्त आम्ही फिजिकली केव्हा तरी एकत्र येतो, पण जे सुमधुर संवाद असतो तो माझ्यात आणि बायकोत अजिबात नाही. त्याच्यामुळे दुःखी हो मन माझं. ह्यानी नुसतं आधी काडी लावून दिली, ध्यानात ठेवा. काडी कशी जास्ती हळूहळू वात लावायच्या आधी मग बार होतो, तुमच्या लक्षात येईन ती. मग ही आता हिथं कसं बी केलं तरी स्त्री देह आहे, प्रत्येकाची नैसर्गिक गरज आहे, पोटाची भूक आहे, पोटाखालची भूक आहे. हां, तिला वाटलं बरं आहे बुवा, साकीट आहे, साकीटला साकीट बी आहे, दोघं गरीब आहेत आणि काय वाईट नाही. आणि साकिटाच्या जोडीला साकीट आपल्या हे साकीट जर जवळ केलं तर आपल्या पैशा पाण्याचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होत्या. आपल्या त्या आरशात काय सगळं बघायचं नाही. उद्या पोराची बारावी झाली, पोराला जर इंजिनिअरिंगला ॲडमिशन घ्यायचं, तिथं जर दोन लाख खर्च आला तर आपण काय तीनशे रुपयाने पाट्या उचलून दोन दोन लाख रुपये भरणार आहे का? चार पैसे जर उशाशी असतील तर ऐन टायमाला एक पोरगा होईल, त्याचं चांगलं होईल, आपल्याला तरी काय पाहिजे. हां, आणि नाहीतरी नवरा नव्हताच. मग ह्यांनी लॉज बुक केलं, लॉज बुक केलं, दोघाचा रंगारंग कार्यक्रम चालू झाला. आणि हा जो रतन ठाकूर आहे याचं घोडं गंगेत नालं. हा, यात म्हणजे कसं झालं, खुश झाला. परस्त्रीचा आनंद उपभोग घेतल्यानंतर ध्यानात ठेवा, विषय इतका गहन असतो हा की तोच तोचपणा आहे तो पुरुषाला आवडत नाही. ही जी एवढी लपडी पाठ्य मागतात, मी एवढं सांगून काल तर कालच्या स्टोरी तुम्हाला माहिती आहे, माझा सबस्क्रायबर गेलाय कामातून, हा आत गेले ते आता बायको मारून. हा, तरी पण माझा पहिला सबस्क्रायबर त्याला आता जन्मठेप होईल आणि फाशी होईल, काय करणार आता. दुसरी गोष्ट ही का गुंत्यात तुम्हाला सांगतो, प्रत्येक स्त्रीला तिचं रूप वेगळं असतं, रंग वेगळा असतो, स्पर्श वेगळा असतो, गंध वेगळा असतो. त्या गंधाची, रंगाची, रूपाची सवय लागली ना माणसाला, चांगल्या चांगल्यांचा कार्यक्रम गेलेला आहे. भिखारी झालेत काही. हा, फक्त दारूच्या व्यसनापायीच लोक जमीन विकतात असं नाही, बायांच्या पायीसुद्धा विकतात. हा, पार खकाना झाला लोकांचा. याचा पत्रा उडालेला, ह्यानी ती सवय लागली, हे अना अनैतिक संबंध चालू झालं. बरं होऊन द्या, आपलं काय गेलं का, तुमचं मागं गेलं नाही, माझं गेलं नाही, पण नाही चलत समाजात. काय कधीतरी काहीतरी बरतच. त्या अनैतिक संबंधात विरोध करणारा कोणीच नव्हता ना. बघा आता म्हणजे नियती तुमच्या लक्षात येईल की मी कायम जे सांगतो की नियती अशी चीज आहे की कुणाला सुट्टी देत नाही. आती करायला ना तिथं माती करतीच. ह्या घटनेत तिचा नवरा तर नव्हता, भाऊ कोण नातेवाईक हे लक्ष देत नव्हते, यांना विरोधाचं कारणच नाही ना. हा किंगरी, बायकोला काय तपास नाही, ती बॉडसाट त्याची बायको.
ती संबंध एक महिना, सहा महिने, एक वर्ष, दोन वर्ष, पाच वर्ष, सहा साडेसहा वर्ष शारीरिक संबंध चालले. बघा आता, म्हणजे कारण विरोध कराय कोण नाही. ही जी दहावीला आठवीला पोरं आहेत, ही बा पोरं बारावी झाली, अकरावी झाली, असंही पोरं जशी मोठी झाली पार सगळ्या दुनियात झालं बा. ते राहत्या तिथलचे त्यांची बावखी लफडे बरं का, बाया मोठीचा नवरा मेलाय, तिला अक्कल आहे का, रात्रसोन नवऱ्यावानी फिरत त्याच्याबरोबर. बायांना लय खोड बेकार, सगळीकडे बोबाटा करून टाकलं. त्यांना ओळख नाही, फक्त कसं आहे तोंडावर कोण बोलत नव्हतं, नका बोलू द्या, सगळीकडे बोबाटा झाला. समाजाने त्याचा नीचपणा, त्याचं वाईटपणा, त्याचं जे कुकर्म आहे समाजाने बरोबर तिथं एक्सप्रेस केलं. बरोबर समाज उतला, चिक्कासा उततो एखाद्या झाडाचा उतला, कसा उतला सांगतो तुम्हाला. ही यांच्या नादात, ही यांच्या धुंदीत, ही यांच्या बानगडीत, जोंबाजुंबीत. पण ही पोरं जशी त्यांची पोरं त्या कल्पना ठाकूरची दोन मुलं होती, थोरलाच नाव आहे संजय, धाकट्याचं नाव आहे जयेश, धाकटा जयेश. दोघंजण जशी एक ती जेव्हा जेवण राहायची एका जेवानी, पोरांचं लय चांगलं होतं. पण पोरं समाजात बाहेर निघाली. आता क्रिकेट खेळा ग्राउंडवर जायची मित्रांच्यात, कुठं पानटपरीवर जायची, चार जोड्या पोरं आहेत ती लहान, आता त्यांना काय, त्यांना मोबाईल बिबाईल म्हणून त्या वस्तू होत्या, पण बोलता बोलता मित्र म्हणायची, आणि नवीन घेतला काय, कोणला आहे आयफोन एक काय, आयला तुझं काय बाबा, तू लाखाचा मोबाईल वापरशील, म्हणलं कसं काय, तुझ्या आईने ठोक्यात ठेवला एवढा खतरनाक म्हणलं. आई असंही लोकांचं. त्या गोष्टीचा ह्या मुलांच्या डोक्यात परिणाम व्हायचा. त्यांनी ते टपरी मित्रांच्या संघ सोडून दिली जायची. शे बाया गेल्या कुठं पाणी भरायच्या वेळेस सुद्धा बायांच्यात पोरं हांडा भरून आणायला सांगा तरी ती बाया टॉमनेवानी लईच बारीतले कपडे वापरतोय, तुला काय बाबा आई कमावती खालून वरून काही म्हणणार बाया. हा, त्या पोरांच्या सोळा सतरा वर्षाच्या पोरांच्या डोक्यावर त्या गोष्टीचा परिणाम झाला की ते दोघा बाबाचा विचार झाला, आईला मला मला जी दुःख आहे ती तुला पण आहे, पुढचं आपलं काय होईल कसं होईल माहिती नाही, पण आपण आपल्या आईला सांगायचं की हे करू, आईवर जीव त्यांचा, हा की त्या माणसाची, त्या रतन ठाकूरचं काही आम्ही दोघं काही करू पण आपल्याला इज्जतमध्ये जगायचं. इज्जत हा दागिना सगळ्यात मोठा आहे, हा लय सगळ्यात मोठा आहे. त्यांनी मला आपण हे आईला सांग, आईला घेतलं कॉपच्या, तर आई ऐकन का तुम्हाला वाटतं काय, ही पुरी गुंतलेली एकमेकात. म्हणली असा असा विषय आहे, आम्हाला काय ते मान्य नाही आणि तू हे काय करायचं नाही. ते म्हणले विचार करते, पण तसं तुमचं त्याचं कुणी नाहीच म्हणतं, मी त्यातली नाही, हां पण तुम्ही एवढं टेन्शन घेऊ नका. शेवटी मला म्हातारपणाची सोय बाई हुशार होती, मी त्याचं नावसुद्धा घेणार नाही, घरी येऊन देणार नाही, पण तुम्ही काय असं टेन्शन घेऊ नका आणि झाला विषय सोडून जा, तुम्ही काय बोलू नका मी बोलते. झालं पंधरा दिवस गप राहिलं वातावरण.
हिने सांगितलं असं ना फोनवर त्याला, काय जरा घरी न्यायला येत नको जाऊ, घरात नको येत जाऊ, बाहेरच्या बाहेर भेटू, कवा तरी भेटू, काहीतरी. याला काय ती सवय लागली सुटते का माणसाची शरीराची? अजिबात नाही. ते रातचाच झोपी जा जागा व्हायला लागला. गंध, तिचा स्पर्श, ती बेड आणि ती लॉज, ते अवघड झालं त्याचं. म्हणजे जुन्या माणसाची म्हणे बाबा, गिदड की जब मौत आती है तो शेर की तरफ भागने लगता है, आणि आकड़े वाले की जब मौत मौत आती है तो वो औरत की तरफ भागने लगता है. हा, हे आपलं हिंदी असले. तो मला सांगतो त्यांनी असं डोकं लावलं, म्हणलं मला काय तुझा विरह सहन व्हायना, येणार म्हणजे येणार. पोरं दोघं घरी नव्हती, दुपारच्याच पारी ते गेला बा घरी गेला. घरी त्याच्या रंगारंग कार्यक्रम केला, आला बाहेर, खुश झाला, समाधानी झाला. ह्या पोरांनी सांगितलं होतं, म्हणजे शेजारी त्याचे मित्र परिवार कोण असतंच शेजारी पाजारी, की बाबा आम्हाला फक्त तो आला तर सांगा, आम्ही बरोबर करतो. ती म्हणले आज आलता बाबा. बरं आलता का, बरं ठीक आहे. दुसऱ्या दिवशी सुट्टी होती, सकाळची शाळा होती, कारण सव्वीस जानेवारी आत्ता झालेली, सव्वीस जानेवारीची घटना आहे, ध्यानात ठेवा. सव्वीस जानेवारीला सकाळी दोन दोन भावांनी हा दोन ज्या ध्वजावंदन केल्यानंतर आला बारा एक वाजता, हिचं दोन ध्वजावंदन फटकून गेला. एक वाजता दोघा भावांनी विचार केला, आज संध्याकाळी यायला ठेवायचंच नाही म्हणले. हा तो जातो म्हणले, कुठून ह्या संध्या ह्या रस्त्याने जातो, पाळटीचं घरबीर सगळं माहीत होतं. जेवलं की हा पानपट्टी म्हणजे एक मसाला पान खायला हॉट ह्याच्या येतो टपरीवर, कार्यक्रम करायचा. दोघांनी कोयते, एक संजयकड एक जयेशकड. त्या अंधारात तिथं थांबले. सव्वा आठ, आठ वीसचा टायमिंग रात्रीचा, तुरळक गर्दी, वाहनं चाललेली. जसा ह्यो रतन ठाकूर पान खाऊन तिथून निघाला चलत चलत, आपला तसली हातचटी घातलेली त्यांनी, बरमोडा हा आणि टी शर्ट. त्याला वाटलं मी म्हणजे डॉनच, घरवाली पण माझ्याकडे बाहेरवाली पण आहे. नियती संकेत देते, लोक ऐकत नाहीत. ते आल्या सरशी इतक्या काय मोठ्याने त्या संजयनी ते जयेश दोघं भाऊ, जयेश मार डाल इसको, मार इसको मार, जयेश मार, खपाखप खपाप इतके बेकार वार केले, नुसते वार करून मारले नाहीत. आम्ही तुम्ही इतर ज्या घटना आणि ही कोणाची घटना यात बदल आहे. पोलीस सुद्धा चक्रावून गेली, इतका भयंकर प्रकारे. आजूबाजूच्या लोकांनी त्या माणसाला तोडत्यात म्हणल्यावर ती पळाली बोला लांब सगळी, कोण जवळ येईना अंधारात. लांब पळाल्यानंतर त्याचे हात पूर्ण दडापासून वेगळे काढून अशी वर फेकू फेकू दिले त्याने, हात तोडून वाज, हात बरेच लांबवर जाऊन पडायचा. हे दुसरं तरी ते गाव टाकत होते, माणूस मरून गेला. हात पाय मुंडकं असे वेगवेगळे अवयव तोडून त्यांनी बाजूला बरखावले. म्हणजे स्वतःच्या आईशी हा रोज निसतो याची किती मोठी किंमत मोजावी लागली मला सांगा. आकडेवाल्यांनो सावधान, ध्यानात ठेवा. हा ही काही शक्ती आहे मागं.
घरातली लक्ष्मी आहे तुमची बायको, ती जर प्रपंचवायक आणि चांगली असेल तर तिच्यात ह्या शक्तीचं रूप आहे. तिच्याशी गद्दारी करून बाहेर आकडा टाकणारा कार्यक्रम असा होतो. हा, मी सांगायचं काम करतो, याच्या पलीकडे तुमची इच्छा आहे. आता मी काय सांगू. इतकं बेकार पण ते हातन मुंडकन बाहेर फेकल्यानंतर कोणतरी पोलिसांना फोन केला, पोलीस आले, दोघांना ताब्यात घेतले. आनंद आहे म्हणल्या, ही नवीन पिढी अशी, दोघंही अल्पवयीन, अठरा पूर्ण नाही, आनंद आहे मला. सांगून पण नाही ऐकलं, आपण टाकला म्हणले त्याला. खतरनाक कार्यक्रम, स्टाईलमध्ये पोर. हां, ती पोरं म कोर्टात पोलीस जेव्हा घेऊन जात्या दोरे दोऱ्या बिऱ्या बांधून, तेव्हा सुद्धा सा म्हणजे बाकीच्या पब्लिक बिब्लिक कोण आलं तर त्याला असा हात करतात, विन विनचा हात करतात, म्हणजे अजिबात काही नाही. आता दुःख या गोष्टीचं आहे की एक मेलं आकडा टाकणार, ही गेली तुरुंगात दोघं जण, ही लवकर सुटते का? कायद्यात तसा आहे, त्यात कायदा बदलावा लागेल थोडा. हे पंधरापर्यंत आणलं पाहिजे, अठराचं वय, आठ सतरा सतराची सोळाची कायद्यात ती पाच सहा महिन्यात बालसुधारगृहात जाणार, तिथून सुटणार. हां, ती गौंडी गेलं, ती दुसऱ्याच्या इटा रस्ता रस्ता याची जीवनाची वीट अख्खं बिथाड पाडून गेला गडी. ईट काय रचितो आयुष्यभर येऊ असंही. त्याच्यामुळं बंजूनी खावे आणि जपून राहावे, एवढा तुम्हाला संदेश यातून मिळाला ना, लय मोठी गोष्ट होईल मा माऊली. रामकृष्ण हरी माऊली.